सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. सायंकाळी म्हणजेच तिसऱ्या प्रहारी तीन ते चारच्या दरम्यान देवपूजेच्या आसनावरील श्री दत्तात्रय प्रभूंच्या किंवा श्री चक्रधर स्वामींच्या श्री चरणांकित विशेषाची सेवना करावी. सेवना करण्यासाठी एक पाट स्वतंत्र असावा. त्या पाटावर गादी ठेवून विशेष ठेवावा. विशेषावर नरम सुती वस्त्र टाकून हळुवारपणे सेवा करावी. सेवना करताना मुखाने नामाचे स्मरण करावे. त्यानंतर धर्मशास्त्राचे वाचन करावे, पोथी वाचावी. संध्याकाळी सात वाजता घरातील सर्वांनी बसून देवपूजा करावी. सार्वजनिक पूजा विधी करावा. घरातील जे सदस्य बाहेरून परत येतील त्यांनी हात पाय धुवून परिमार्जनला हात पुसून सर्वात प्रथम विशेष करावा. त्यामुळे त्याचा असा फायदा होतो की आपण बाहेरील राजसतामस गुणधर्माच्या वातावरणातून आल्यावर आपल्याला सात्विकता लाभावी, अंतःकरण शुद्ध पवित्र व्हावं, मलिनत्व निघून जावं आणि आपण जे दिवसभर काम करून थकून घरी येतो तर आपल्या शरीरातील थकवा दूर व्हावा. हा अजून एक महत्त्वाचा लाभ आपल्याला बाहेरून आल्यावर विशेष नमस केल्याने होतो. त्यानंतरच पाणी प्यावे. बरेचसे उपदेशी घरातील लोक हा नियम पाळतात. पण देवपूजा करताना लीळायुक्त विरहपण भजन म्हणावे किंवा स्तोत्र स्तवन म्हणावे. ज्या भजनामध्ये लीळायुक्त ईशस्तुती आहे, परमेश्वराच्या विरहाचे दुःख आहे अशी गोड भजने मंद चालीमध्ये म्हणावे. ज्या भजनामुळे मन विकृत होईल असे भजन म्हणू नये. प्रसाद वंदन करीत असाल किंवा प्रसाद असेल तर आठवड्यातून एकदा तरी प्रसाद वंदन विधी करावा. बऱ्याच नामधारक वासनिकांना प्रसाद वंदन करण्याचे ज्ञान नसते. त्यामुळे काय होतं, प्रसाद सेवेचे परिपूर्ण ज्ञान नसल्यामुळे विधी करताना अविधी लागतो. आपले डोक्याचे कपाळावर आलेले केस प्रसादाला लागणार नाही याची दक्षता घ्यावी, म्हणून डोक्यात टोपी घालावी. हात सोवळे केल्यानंतर पुन्हा ते हात ओवळ्या वस्त्राला लागू देऊ नये. प्रसाद नमाज करावयास नम्रतापूर्वक बसावे. प्रसाद हातात आल्यानंतर बरेचसे लोक आपल्या हाताचे अंगुठे प्रथम कपाळाला लावतात, मग प्रसाद नमस करतात, तर हे करणे चुकीचे आहे. स्त्रियांना आपल्या कपाळावरचे कुंकू तसेच केस सुद्धा प्रसादाला लागू देऊ नये, कारण गोसावी भटोबासासी प्रसादाची महिमा निरूपली. सर्वज्ञ म्हणतात, आपले स्वामी म्हणतात की प्रसाद सेवेतेवे पुरुष धर्मी दक्ष होय, ईश्वरी आरती उपजे, अविधी परिहरे विघ्न उपशांती होय, विधी सबीज होय, देव साह्याते करी, अविधी अनिष्टाचा नाश करी, तामसे काळी सत्वई गेले सत्वये, सन्निधान द्यावयाची प्रवृत्ती उपजे. असे प्रसाद सेवेते व बहुत गोमटे असे. असा हा प्रसादाचा विधी झाल्यानंतर आपण आरती करावी. आता आरती करताना काही उरकल्यानंतर सर्वांनी मिळून आरती वेगवेगळ्या अवताराची वेगवेगळ्या स्थानाची म्हणावी आणि आरती ओवाळताना धूप दाखवताना पण काही प्रार्थना म्हणाव्या. आता आरती ओवाळताना जैतू मंगल मंगल रूपा सच्चिदानंद परमेश्वरा, श्री चक्रधर राया माझ्या हीन दिनाच्या आरतीचा स्वीकार करा. पूजा अवसर काळी प्रतिदिनी बाईसाच्या आरतीचा स्वीकार केला तसा माझ्या आरतीचा स्वीकार करा. धूप दाखवी त्यांना म्हणावं, श्री दत्तात्रय प्रभुराया सहस्त्र अर्जुनाच्या धूपाप्रमाणे माझ्याही धूपारतीचा स्वीकार करा. श्री चक्रधर राया पूजा अवसर काळी प्रतिदिनी बाईसाच्या सुगंधित धूपाचा स्वीकार केला तैसा या माझ्या मंगलमय धूपाचा स्वीकार करा. अशा प्रकारे आरती विधी कर करावी आणि आरती करताना आपल्या घरामधील जे काही आपण बनवलेलं रात्रीचं जे ताजं जेवण आहे ते देवाला उपहार करावं आणि उपहार करूनच ग्रहण करावं. कारण आपण कुठलाही पदार्थ खाण्यासाठी जेव्हा घरी आणतो तो तेव्हा स्वच्छ धुवून नेहमी देवाजवळ ठेवूनच अर्पण करावा. सगळ्यांनी अर्पण करूनच ग्रहण केला पाहिजे. असं केल्याने काय होतं, आपलं अनुकरण आपल्या घरातील लहान सदस्य, लहान मुलं करतात, त्यांना ही सवय लागते. देवाला अर्पण केल्याशिवाय काहीही खात नाही, म्हणून हा नियम पाळलाच पाहिजे. कारण ह्या प्रत्येक वस्तू ही परमेश्वराची आहे, म्हणून आपल्याला आपल्या मुलांना हे सांगता पण आलं पाहिजे. अशा या छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांवर संस्कार घडतात. ते बाहेर काहीच खात नाही आणि जेव्हा ते काही खातील तेव्हा त्यांना आपोआपच देवाची आठवण होईल, नाही का? अशा या प्रकारचा सायंकाळचा पूजा अवसर विधी संपूर्ण करावा. यामध्ये मी मा संपूर्ण करते आणि माझा अनुवाद संपविते. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.